मोहिनी, हा मोहिनी, माय बाई झोपलीच आहे हो ही अजून. 8 वाजले तरी हिला फिकर नाही हो घरातली. कामं धंदे तसेच पडले हाय. हं? चहा पाणी तर करून घेतलं, पण बाकीचं कोण करण बाबा? काय ना कशी आहे हे? हिला घरातली जराशी चिंता नाही आहे म्हटलं. मोहिनी, हा मोहिनी, अगं उठ ना, दिवस निघून गेला, सूर्य माथ्यावर येऊन गेला बिचारे, 8 वाजले ना, उठत नाही काय? तशी उठणारच नाहीये. राजेशला सांगा लागल, तो बरोबर उठवते, बरोबर आयडिया आहे त्याच्याजवळ उठवायची.
मोहिनी, हा मोहिनी, चल उठ लवकर. काय बसली आहे उठून? 8 वाजले तरी फिकर नाही, जा लागते ना मला. हा डब्बा गिब्बा कोण करून तो?
काय नाही हो कल्ला करून राहिले राजेशजी एवढ्या जोरा जोरानं? हा सकाळ तर झाली जमतेम, जरासं झोपू दिलं असतं तर काय बिघडलं असतं तुमचं? असेच करता तुम्ही, एखाद्या दिवशी बाहेर खाऊन घेतलं तर काय बिघडते?
काय बिघडते? पोट बिघडते माझ्या बाहेर खाल्ल्यानं. तुला तर माहित आहे ना का माझे पोट बिघडते म्हणून. आणि घरूनच काऊन नाही करून देत मला? एवढ्या जीवावर येते का तुझ्या स्वयंपाक करायच्या? स्वयंपाक करायच्या जीवावर येते तर लग्नच कायले केलं त्या? त्या मायबापाला म्हणती का लग्न नका करून देऊ माया, माझ्या जीवावर ते स्वयंपाक गिपाक करायच्या. सासूच्या घरी गेल्यावर स्वयंपाक तर करावंच लागन. नवऱ्याला काय उपाशी ठेवशील? अलग निंग अलग निंग करतं मोठी, आणि तिकडे निघाल्यावर तर बोलले तू उपाशी ठेवायची होय. हा आता हे वहिनी गिनी आई गी आहे म्हणून मी जेवतो तरी, जेवायला तरी भेटतं मला. तुझ्या राजात तर मला उपाशी राहायला लागेल तर काय माहीत.
जास्त हुशार नका दाखवू म्हटलं. लय पाहिलाय तुमच्यात, लय वहिनी करते, लय आई करते. हा वहिनी तर 3 दिवसापासून गावाला गेली आहे, मीच करून राहिली म्हटलं. माझ्याच भरोशावर खाऊन राहिले आणि मला तुम्ही शिकून राहिले. एवढं करतो तरी करत नाही, करत नाही करता. हा मग तर त्याच्यापेक्षा नाही करणं पुरत तुमच्यासाठी. नाही केलं ना ते पुरते, आणि सुधारलं तर काय भेटते हो? त्याच्यापेक्षा तर मी जशी होती तशीच बरी होती पहिले. आई तर मलाच भेटे, आता तुम्हाला देऊन तरी तुम्ही उलट मलाच बोलता.
करून राहिली तर मला सांगून राहिली काय? हा करशील नाही तर काय करशील? आता तू जातो तर वहिनी करत काय? आई करते, वहिनी करते, सारे कामं करते म्हटलं. एवढ्या वर्षाच्या वहिनी करूनच करून राहिल्या तरी त्यानं कधी म्हटलं नाही म्हटलं, कधी घरातून आवाज नाही निघाला म्हटलं बाहेर. आणि तू 3 दिवस झाले करून राहिली का नाही करून राहिली तर रोजची कुरकुर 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 चालू असते म्हटलं. सारे जण बसले तिकडे नाश्त्यासाठी. हा चल 10 मिनिटात नाश्ता आला पाहिजे, उठ लवकर, फ्रेश हो आणि नाश्ता कर लवकर. काही बनव आता पटापट लवकर लवकर.
हा जा आणतो नाश्ता करून देतो, करतो पोहे तुमच्यासाठी. काय करणार आहे वक्तावर काय होते, पोहे देतो करून बसा. मोठे वहिनीची लागून राहिली तुम्हाला तर, बायकोची तर जराशी लागत नाही तुम्हाला. बायकोची तर प्याराची आहेच नाही तुमची. हा कशाला बा बायकोचा लाड करण का काही? हा हा फक्त वहिनी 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 वहिनी, वहिनीचा लाडाचा देवा.
काही कर पण लवकर कर आणि लवकर आण, बसतो तिकडे जाऊन.
आहे नाही बाबा कसे लोक असून माझ्या घरातले तर किती काही याच्या साईडनं बोला ना काही करा तरी हे काय म्हणतात आपल्या विरोधातच राहते. विरोधी पक्षाचे हे काय तर काय नाही. काही काही समजतच नाही बाबा. यायचं मला माझी सासू पाहिली तशी, एवढी सासूच्या एकूण काल कड घेतला नाही म्हटलं आता आज तरी सासू चांगली लागन म्हटलं, पण नाही सासून पाठवलं असेल ना. माहित आहे ना मला माझी सासू आली तर इथं बाहेर डोल लावून झोपली होती मी, नाही तर मी काय झोपली होती काय? चालला या उठवाले. काय म्हणते मोहिनी मोहिनी मोहिनी, कायची मोहिनी लावून दिली तर जरासं झोपू देत नाही बाबा.
आई कसं आहे म्हटलं तब्येत पाणी गिनी व्यवस्थित आहे सगळं, मस्त आहे?
मस्त आहे ना. हा आली तेव्हापासून आज तोंड दाखवून राहिला तू. कुठे गेला होता? बाहेर गावी गेला होता काय? हा तिला म्हटलं ना जरासं सांग होता ना गणपतले बोलावं म्हटलं इकडे. जरासं नाही सांगितलं रे त्या बायकोनं. तिला तर वाटलं ना खाली आहे बुटी इथं, काय गरज होती या बुटीची?
हं? आणि तुला वाटलं असं काही नाही झाली महिमा.
आई, माझ्या मागं राहते वावराचे कामं, माणसाच्या भरोशावर मला टाकता येत नाही पुरंचं पुरं, तर मला त्याच्या मागं मागं जाच लागते म्हटलं. मग मी कसं सोडू? पोरं चालले जाते दोन्ही आपल्या ड्युटीवर, मग मला वावरावर लक्ष द्यायला लागते ना. हं, आता ते तिकडे लक्ष देते तर मी इकडे लक्ष देतो. मग म्हणून बोलणं नाही झालं. मला तर माहित आहे, सांगितलं मला आई आली म्हणून. म्हटलं आली आता राहू दे, राह आता काही दिवस. आता तिथं राहिलं काय लाईनाच्या घरी, मी तर राहिलं काय.
आता तोच आहे बापा कामाचा. हा, पोराला लावून दिला ड्युटी वर आणि कुठून राहिला एक तास वावरात. आणि जरासं त्याला कुठवत जाय आणि त्या बायकोने तिले कुठवत जाणं आणि जरा जरासं वावरात का बस जेवणपणाची आरामच तर करून राहिली. आता का झाली का म्हातारी एवढी? हा, मा बाबा एवढे कष्ट केले, तुम्हाला एवढं मोठं केलं लाईनाचं, आणि तुम्ही काय म्हणते का आपापल्या बायकोला मोठं सुख देऊन राहिले रे?
आई, तिला करायची गरजच नाहीये, मी आहे ना, मी करायला तयार आहे. पण तिची एवढं मोठं बरोबरीचे पोरं असल्यावर काय गरज आहे तिला करायची? पोरं आहे, सुना आहे. हं? सुना मस्त आहे ना, सुनाचं टेन्शन नाही आहे, मस्त करते बिचाऱ्या, काही बोलत नाही सासू सासरे. आणि आम्हाला बस सुना म्हणजे पोरी भेटलं तशा काही आमची काळजी करणाऱ्या, आणि पोरं चांगले आहे, काय नाही करायला लागते सासू सासरे. आता माझ्याकडून होते तोपर्यंत करतो, नाही होऊन त्या दिवशी झोपून म्हणून त्याच्या हवाली.
हो, तिच्यावालीच भेटले तिला सुना मुजर. हा, काय मुजर सून आहे रे बापा ती, काय बोलली ना मला, काय बोलली ना. हा, अरे मन नाही लागून राहिलं मला इथं. आता जातो बापा मी माझ्या पोराच्या घरी. विनोद, काही आला रे तू? अन काय म्हणते वैशाली, चालता काय फोन घेऊन आला होता तुला?
हा आई, बोलत तर राहतोच मी. फोन आला होता वैशालीचा. कोण?
नाही, मला नाही आला रे एखादा फोन, म्हणून म्हटलं आठवण येते तिची. आता ते कशी बोलत चालत राहते, सगळं करतच राहते, घरात ती धावतच राहते, तर तिची येते मला आठवण.
हा आई, खरंच आहे, वहिनी कोणी करतच राहते, करतच राहते घरासाठी, तर खरंच वहिनीची आठवण सगळी येते.
आता ह्या कोण होय? ह्या लंबा लंबा कोण हो बापा ह्या? हा, कोण होय सरला ह्या? तुमचा नातू आहे ना तो मोठा मोठा नातू आहे ना, ओळखतही नाही का बापा नाताईले? भुलला काय तुम्ही? असं असं काय नाव होतं बटा याचं? याचं नाव आठवत नाही मला. हा, ह्याच तर होता एकला, मग तर बाकीचे तर मला वाटते लेकरं इकडेच झाले तुला नाही. आणि काय होते लाईन पोरग हे मंडळ वाटते, मग लाईन कुठे? विनोद, विनोद नाव आहे आता बाई त्याचं. काय बरं बोलून तरी यायला काय तो? एवढं म्हणून राहिली मी, नातू आहे बापा, काय नाव आहे काय नाही, शब्दानं बोलून नाही राहिला ना.
काय बोलणार आहे माणूस? वागलीस तशी चांगली बुढी. लहान होतो तरी सगळं समजे म्हटलं, सगळं समजे, हात धरून काढून दिलं होतं माझ्या माईने आणि बापाले. आणि कोण बोलणार आहे अशा बुढीसोबत? असं आजी, असं बापाची माय, काय करू तिचं? हा, माय बापाची ज्याने इज्जत नाही केली त्याची मी इज्जत नाही करत, आयुष्यात नाही करत, ते कोणी असं. मग बाबू विनोद बोला लागते, मग आजी आहे ती. बाबा, तुमच्या आईने केलं ते तुम्ही बोलू शकता, पण मी नाही बोलू शकत म्हटलं. माझ्या आईवर झालेला अत्याचार मी बोलू नाही शकत कधीच. हा, आणि मी बोलतही नाही, ते बुढी मरण तरी बोलत नाही मी. असं ना आजी, आजीचं काय करू? आतापर्यंत नाही दिसली आजी, आजच कशी आली आजी इथं?
पाहिलं रे गणपत, कसं शिकवलं त्या बायकोनं पोरीले? काय कसं शिकवलं त्या बायकोनं? आजीच्या विरोधात करून टाकलं म्हटलं नाताईने. आजी काय चीज आहे?
आजी कशी आहे काहीच सांगितलं नाही म्हटलं आजपर्यंत. म्हटलं तिने वयकच नाही ठेवली आजीची काही.
कावा आजी, आज दिसलं का तुला तुझं पोरगं? आतापर्यंत तर कधी आम्ही तुला पाहिलं नाही, तुझं तोंड नाही पाहिलं आम्हाला आजी आहे म्हणून. अन आमच्या माईला काही म्हणू नको. आमच्या आईनं आम्हाला चांगलं शिकवलं म्हटलं, जे शिकवलं ते सगळ्यांची मान दान ठेवणं शिकवलं. नाही तर आज तू या घरात बसली आहे ना, या घरात नसती म्हटलं. तुझ्या जर मान सन्मान आम्ही केला नसता तर, तशातले जर पोरं असतो ना तर तुला कुठचीच नसती ठेवली आजी. या घरात तुला येऊन नसतं म्हटलं, पाय नाही दिलेला असता. अशातलं पोरं राहिलं असतं म्हटलं. आमच्या माईचा आणि बापाचा एवढा अपमान केल्यावर आम्ही तुला बर्दाश्त करून राहिलो कायच्या खातीर? फक्त आमच्या बापासाठी, तर बापाची माय बाबा म्हणून. होत असते मायकडून चुका. अन आजी, आमचा हिस्सा कुठे आहे हो? गावातला हिस्सा टाकजो आमचा.
कायचा हिस्सा पाहिजे रे, कायचा हिस्सा पाहिजे? हा, त्या बापाने सारं जमा करून घेतलं म्हटलं. काय दिली का लागली रे? सारं जमा करून इकडे घेऊन गेला पायात. हं? मग मग काय करून हात धरून नाही काढून नेलं, काय करून? आणि तो तो माझ्या लाडाचा पोरगा होता म्हटलं. ह्या ह्या काय आहे? सावत्र होता ह्या गणपत सावत्र. सक्का पोरगा नाही म्हटलं माझ्या. सावत्र आहे ह्या. त्या आप्पाची दुसरी दुसरी बुडी आहे म्हटलं मी. हो, मग मग काय सावत्र पोराचा लाड करू का मी? माझ्या पोराचा सोडून देऊ ना?
पाहिलं बाबा कशी आहे तुमची आई? हा, आई असावी तर अशी पहा. हा, मग हिच्यापेक्षा आमची आई लाखपट बरी आहे ना. तुम्हाला माहिती आहे बाबा तुम्ही सावत्र आहे म्हणून? आम्हाला तर अजून नाही माहित तुम्ही सावत्र आहे म्हणून. का आमची सावत्र आजी आहे का सावत्र आप्पा आहे का कोणी आहे म्हणून? अरे काय ऐकतो त्या बुढीच्या मनानं? हा, मलाच तर माहित नाही राजा मी सावत्र आहे म्हणून. म्हणूनच तिनं असं केलं असं. पण आता काय करतो राजा, आता सावत्र असो का काही असो, माय होईल शेवटी.
मामाजी घ्या ना, घ्या नाश्ता घ्या, करून घ्या गरम गरम.
हो हो सुनबाई, या.
आजी घ्या नाश्ता घ्या, नाश्ता करून घ्या. दिमाग थंडा करा जरासा, गरम गरम नाश्ता करून. मला नाही पाहिजे नाश्ता फास्ता, फेक तिकडे. काय गरज आहे तुला नाश्त्याची? नाश्ताच नाही खाल्ला काय कधी? काय नाश्ता घेऊन आली तर चालली इथं. हं? दे त्या नवऱ्याले आणि त्या सासूला दे. मला नाही पाहिजे नाश्ता बिस्ता. आजी कालचं भुलला काय सगळं? सगळं भुलला वाटतं नाही? हा, तुम्हाला सांगितलं ना, मान सन्मान भेटून राहिला आमच्या घरात तर घेऊन या. तुम्ही तर एवढं काही चांगलं कर्तव्य केलं नाही का तुम्हाला कोणी एवढा मान देईन म्हणून? पण आम्ही देऊन राहिलो आमच्या सासूची आणि सासऱ्याची मेहरबानी. हं? का त्याला पोरं एवढं चांगलं शिकवलं म्हटलं आणि सुनाईने चांगलं शिकवलं. आमच्या सासू सासऱ्यावर बोट उचलायची गरज नाही. कालच तुम्हाला सांगितलं मी. तरी म्हटलं तुम्ही तेच करून राहिल्या. नसन पटत कमी तर ज्या पोराचा जास्त लाड आहे तुम्हाला तिथंच जा म्हटलं. हं? जास्त लाड असतो ना त्याच लेकराजवळ राहा माय बापानं. काही गरज नाही जे लेकरू आवडत नाही आपल्याला त्याच्याजवळ राहायची.
सुनबाई, काही बोलू नका, बोलू नका. आता म्हातारपणात काय करता बोलून?
मामाजी अशाला असंच बोलायला लागते. तुम्ही आजपर्यंत बोलले नाही आणि आता पहिले बोलू दिलं नाही म्हणून तुमच्या आईने तुमचा फायदा घेतला. असं नाही मामाजी, का लेकरं चुकते हर ठिकाणी, मायबापही चुकते, मायबापही चुकीचे वागते. हं? मग मायबापाने आपली लायकी दाखवून देणं लेकराचं काम असते. हा, असं नाही कुठेच असं नाही म्हटलं नाही, कसं गलत आहे का नाही मायबापाने काही केलं तरी चालते आणि लेकरानं करू नये म्हणून. हम्म. हे कुठेच नाही लिहिलं मामाजी. आता आता तुम्ही नाही बोलत आम्हाला तरी बोलू द्या. आम्ही आमच्या सासू सासऱ्याचा अपमान सहन नाही करू शकत म्हटलं मामाजी. आजी पहा, मी मौनी आहे म्हटलं, सगळे तुम्हाला माफ करून देईन, मी करणार नाही. तुम्हाला इथून पाहिजे लावल्याशिवाय तुमचा पिछा सोडणार नाही म्हटलं. हा, मी जर तुमचा मान करून राहिली ना तर लय उपकार समजा तुम्ही. लय उपकार करून तुमच्यावर, नाही तर लय हे करा म्हटलं मी. हा, मला पुऱ्या घरातलं नाही करू शकले तर तुम्ही काय करू शकता? तुमच्या सुनी ऐकलं असेल तुमचं नाच नाही ऐकत म्हटलं. नाही तर म्हणून तुम्ही त्याच्यापेक्षा चांगल्याने भेटून राहिलं तुम्ही तर खा आणि जेवढे दिवस पाहिजे तेवढे दिवस राहा.
पण इज्जत नाही राहत. हा, इज्जत जर तुम्हाला राशी नसून येत कमी तर बेइज्जत मी तुम्हाला हात धरून घरातून बाहेर काढायला मागे पुढे जाणार नाही मोहिनी. मोहिनी एवढी नको बोलू, राहू दे. काय बोलता आता म्हातार वयात? काय करतो बाई आता? जवानपणात बोललो नाही आम्ही, आणि आता काय करतो तू बोलू नाही? मेल्या माणसाला बोलण्यात काही अर्थ नसते. देऊन दे, खाते पिते राहू दे. आणि काय आहे, राहीन राहीन चालला जाईल आपल्या घरी. असं चापलूशी करून राहिली का आता? हा, सुनीला पहिले शिकून ठेवलं, पोराला शिकून ठेवलं ना, आता चापलूशी करून राहिली. चापलूसपणा गेली नाही वाटतं ते. पहिले पोराला शिकवलं बाया. हा, पोराला आपल्या ह्याच्यात करून घेतलं पहिले, काय पाहिलं ना काय नाही झालं. आणि आता आता काय म्हणते का, पोराला पाजला स्वतःच्या आणि सुनी नाही. कोणती गुटी दिली का? हा, स्वतःच्या ह्याच्यात घालून घेतलं. जादूगर नाही तू, जादूगर नाही. माझ्या याच्यातून कोणाला सुनी ठेवलं म्हटलं, माझ्या इकडे कोणालाच नाही वाढू दिलं ते. हा, सारीचे सारी स्वतःच्या इकडे घेतले म्हटलं. तुला कधी बरं नाही होणार म्हटलं.
बाबा, एवढं होऊन तरी म्हणता का मग मायाच आहे, माफच करून दे. आम्ही नाही करत बाबा. आता ह्या बुढीले हात धरून काढायची वेळ आली आहे. मोहिनी बोलून राहिली ना, ते बरोबर बोलून राहिली. हर वेळेस मोहिनी चुकीची नाही आहे बाबा.
राजेशजी, हा नाश्ता करून घ्या तुम्ही. ह्या आजीवर काही लक्ष देऊ नका, मी बरोबर करतो, बरोबर करतो. तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. नाश्ता करा, ड्युटीवर जा तुमच्या. तुमचं काही रक्त गरम करू नका तुम्ही, आणि रक्त काही जाऊ नका. या अशा अशा लोकांसाठी आपलं खून गरम करणे नाही पुरत. त्याच्यापेक्षा तुम्ही कमी ड्युटीवर चालले जा. मी पाहतो त्या बुढीले, काही नाही करत ते बुढी. काय करते मी बोलू नाही देत आता बाईला, जरासं नाही बोलू देत म्हटलं. तुम्ही काही चिंता नका करू.
मोहिनी, काय मग तुला हरवेळेस चुकीचं म्हटलं म्हटलं. हा, पण आज तू म्हटलं माझ्या आईच्या आणि बाबाची इकडून स्टँड घेऊन अशी उभी राहिली ना, मला लय आवडलं म्हटलं. आज त्या खरोखर माझं मन जिंकलं मोहिनी, खरंच मन जिंकलं त्या बाई आज. हा, मला असं वाटलं नव्हतं की तू कधी साईड घेशील आपल्या परिवाराची म्हणून, पण आज त्या खरोखर माझं मन जिंकलं.
राजेशजी, कसे बोलता हो तुम्ही? आपले आई बाबा शेवटी आपलेच आहे. हा, आणि त्यानं सगळं आयुष्यभर कष्ट केलं, हे आपल्याला दिसूनच राहिलंय. आणि ह्या बुढीनं काय केलं, त्याला काढून दिलं होतं म्हणते. भाऊजीला सांगितलं ना, मग भाऊजी चुकीचे बोलन काय? भाऊजीनं जे डोळ्यानं पाहिलं ते भाऊजी बाबर बोलते का? हा, त्याला राग आहे म्हटलं ह्या गोष्टीचा मनात. कोणाला आपापल्या माईबापाला जर काही दुःख भोका लागलं ना तर त्याचा राग असतो म्हटलं. माईबापाशिवाय कोणी मोठं नसते ह्या जगात. मग त्याच्याशी असं वागलं, मग आमचे सासू सासरे आमच्यासाठी मायबापच आहे ना, दुसरे मायबाप तेच आमचे. मग आम्ही त्याच्या साईडने घेऊन तर कोणाची घेऊन राजेशजी? पाय माय मोहिनी, हा, मला वाटलं नव्हतं मोहिनी एवढी असेल म्हणून. किती दया माया आईच्या मनात, वरतून दिसते ही अशी खडतर, काही काही बोलून टाकते, बोलून टाकते, काम नाही करत हाय जराशी, पण मनानं लय चांगली आहे मोहिनी. मला वाटलं नव्हतं एवढा भार असेल म्हणून, पण आज मला समजलं का नाही खरोखर म्हणजे सासूविषयी सासऱ्याविषयी किती हिच्या मनात जिव्हाळा आहे म्हणून. आता बाई नाश्ता करून घ्या तुम्ही, नाश्ता शिजला आहे म्हटलं. आणि भाऊजीला आवाज द्या. आता काय वैशाली ताई कधी येते माहित नाही, पण भाऊजीला आवाज द्या, नाश्ता करून घ्या म्हणा. आणि पहा मंडळी, असं राहतं म्हटलं घरात. हा, एकाच लेकराचा लोक बरा नाही माय बापाले. जेवढे लेकरं असले की नाही तेवढे आपलं समान ठेवा. हा, माय बापाले सगळे लेकरं समान असले पाहिजे, त्याचेच आहे ना शेवटी. हं? मग एकाशी असं दुसऱ्याशी तसं असं वागणं बरोबर आहे का? तुम्ही सांगा मला कमेंट मध्ये करून. आणि आपण आज म्हटलं होतं की आपण नाव घेऊ म्हणून, ज्यांनी ज्यांनी आपल्याला कमेंट केला, जे जे कमेंट करतात, आपले व्हिडिओ बघतात, जे व्हिडिओ बघतात ते कमेंट करत जा, म्हणजे मला समजते की तुम्ही मला कमेंट करता बा म्हणून, तर मी तुमचे नाव घेते.
चला मग, अपर्णा शर्मा ताई, खूप धन्यवाद तुमचे. तुम्ही रोज मला कमेंट करता, तर मला खूप चांगलं वाटतं. तुमच्या कमेंट वाचून खूप छान वाटतं. असेच कमेंट करत जा. कविता चुनरकर ताई, खूप धन्यवाद तुमचे. प्रतिभा पिकले ताई, अनिता तायडे ताई, अश्विनी पारिसे ताई, सविता गोटमारे ताई, कुशल कन्नक्के, सोनाली ठाकरे, साक्षी मालोकर, पूजा महाजन, सुजाता डेरे, सिंधू डोंगरे, सीमा बडे, सोनाली बाहुल, लता गोरे आणि सुषमा गुल्हाने ताई. ताई ताई, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझे रोज व्हिडिओ बघता आणि मला कमेंट करता. अशाच रोज कमेंट करा आणि मोहिनीला असंच असं सपोर्ट करा. मोहिनीला खूप छान वाटते तुमच्या कमेंट वाचून. आणखी खूप जण मला कमेंट करा. आपण 2-3 दिवसात एकदा नाव घेतोच त्यांचे, तर मग तुम्ही कमेंट करा आणि रोज व्हिडिओ बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि हाईप द्यायला विसरू नका. चला मग भेटू आपण उद्याच्या भागात. धन्यवाद. बरं, लय झालं आता. आता झालं ना तुझं सगळं? आता जाय आण मग नाश्ता आण. नाही तर आजीसाठी आणून दे. काय करतो माय, उपाशी राहिली व्हायली बुढी. तिचंच पोरग म्हणून उपाशी ठेवलं म्हणून. किती झालं तर त्याची आई होय शेवटी. त्याला वाटन का माया मायले सगळे जण बोलूनच राहिले. त्याच्यापेक्षा आण बाई, दे त्याला नाश्ता करून बुढीले. उपाशी नको ठेवू, आपल्या घरी आहे तोपर्यंत चांगलं खाऊ पिऊ घालून दे. जाईन त्या दिवशी जाईन लेकाले, नाही जाईन तर राहील इथंच. आता बाई, किती किती करता तुम्ही? हा, एवढं बोलून सोडून तरी तुमच्या मनात आहेच प्रेम त्या सासूविषयी. असू दे, जाऊ दे, जे झालं ते झालं, गंगेले मिळालं. जाऊ दे आता, सासू सासऱ्याची सेवा करावंच लागते बाई. चल मग ठीक आहे. हा, जास्त काही वाढवू नको आता गोष्ट.